yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
मोहिते-पाटलांचा निर्णय का लांबतोय? पालकमंत्री आज माढा मतदारसंघात.
या बातमीपत्राचे प्रायोजक Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
अकलूजच्या मोहिते पाटील कुटुंबियांनी भाजपला रामराम करून शरद पवारांची तुतारी हाती घेण्याचा निर्णय पक्का केलाय. महादेव जानकर यांनी जसा ऐनवेळी शरद पवारांना दगा दिला त्याची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून शरद पवारांनी मोहिते पाटलांना तुतारी देण्यासाठी अनेक नियम व अटी घालून सावध भूमिका घेतली आहे. त्यामुळेच माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी अजूनही जाहीर नाही. धैर्यशील मोहिते पाटील, सांगोल्याचे डॉक्टर अनिकेत देशमुख, संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड आदींनी बसून एका नावावर एकमत ठरवावं असा सल्ला देखील पवारांनी दिलाय. मोहिते पाटील भाजप सोडण्याच्या तयारीत असताना आज Solapur चे पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे माढा लोकसभा मतदारसंघाचा दौरा करणार आहेत. त्यामुळे येत्या 2 दिवसात राजकीय घडामोडींना मोठा वेग येणार आहे. Solapur शहरातील काही भागात मंगळवारी रात्री झाला अवकाळी पाऊस. विदर्भात वादळी वाऱ्यासह गारपिटीचा तडाखा. 2019च्या निवडणुकीत मोदींविरोधी लाव रे तो व्हिडिओ गाजवणारे राज ठाकरे म्हणाले, लोकसभा निवडणूक लढवणार नाही, यावेळेस मोदींसाठी महायुतीला पाठिंबा. महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेनाच लढत आहे तब्बल 21 जागा, काँग्रेसला 17 तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 10 जागा. Solapur जिल्ह्यातील 4600 सैनिकांना प्रशासनाकडून मतदानाच्या पाठवण्यात येणार ऑनलाईन मतपत्रिका. Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी शुक्रवारपासून उमेदवारी अर्ज भरता येणार. 12 एप्रिल ते 19 एप्रिल दरम्यान 4 सुट्ट्या असल्यामुळे अर्ज भरण्यासाठी मिळणार अवघे 5 दिवस.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
2 दिवसांनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पुन्हा Maharashtra त. आज रामटेक मतदारसंघात होणार जाहीर सभा. निवडणुकीसाठी मोदींच्या देशभर 180 सभा, 30 रोड शो आणि 200 पेक्षा अधिक होणार कार्यक्रम. मंगळवारी ईदचा चंद्र दिसला नाही, त्यामुळे गुरुवारी साजरी होणार देशभर रमजान ईद. रिअल इस्टेटनं देशभरात दिल्या तब्बल 3 कोटी नोकऱ्या. अजित पवार यांनी बारामतीमध्ये मेळाव्यात शरद पवारांना लगावला टोला. म्हणाले, आता का सगळीकडे तुम्हाला फिरावं लागतंय? शेतकऱ्यांची गळपेची तसंच उजनी धरणाच्या पाण्याचे नियोजन भाजप धोरणामुळे चुकलं, आमदार प्रणिती शिंदे यांचा आरोप. भाजप उमेदवार राम सातपुते यांनी मोहोळ तालुक्यातील कोळेगावमध्ये घेतली सभा. आमदार, खासदार, मंत्री झाले तरीही Solapur आत उद्योग आणले नाही. Solapur चे पोलीस अधीक्षक शिरीष सर देशपांडे म्हणाले, सण उत्सव जयंतीच्या नावाखाली चिंचोळी MIDCमध्ये जबरदस्तीनं वर्गणी वसुली केल्यास गुन्हे दाखल करणार. आज स्वामी समर्थांचा प्रकट दिन असल्यानं अक्कलकोट नगरीमध्ये दर्शनासाठी स्वामी भक्तांनी केली मोठी गर्दी. अजित पवार शरद पवारांना उद्देशून म्हणाले, 4 दिवस सासूचे तर 4 दिवस सुनेचे असतात, आता सासूचे दिवस संपले.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
पश्चिम बंगाल, केरळ, आसाम आणि ईशान्येकडील अनेक राज्यांमध्ये मतदारांना बूथवर नेण्यासाठी हत्तीची मदत घेतली जाणार. पश्चिम बंगालमधील 5 जिल्ह्यांमध्ये जंगलामध्ये असलेल्या 125 बूथवर मतदान कर्मचारी जाणार हत्तीवरून. छत्तीसगड आणि झारखंड राज्यात 200 मतदान केंद्रांवर हेलिकॉप्टरद्वारे मतदान यंत्र आणि कर्मचारी पाठवले जाणार. शरद पवार म्हणाले, सातारा, माढा मतदारसंघाच्या उमेदवारांची घोषणा 2 दिवसात करणार. इलेक्ट्रॉनिक मतदार यंत्रावर मतदान योग्य प्रकारे नोंदवलं आहे की नाही याची खातरजमा करणाऱ्या VVPAT विषयीच्या याचिकेवर 16 एप्रिल रोजी सुप्रीम कोर्टात सुनावणी.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
30 एप्रिल ते 10 मे या काळात झारखंडमधील रांचीमध्ये होणार महिला हॉकी इंडिया ही स्पर्धा. भाजपनं आजवर 418 जागांसाठी उमेदवार जाहीर केलेत. 92 विद्यमान खासदारांना दिला नारळ. काँग्रेसनं जाहीर केले 244 उमेदवार. अजूनही 60 जागांवरील चित्र अस्पष्ट. शेअर बाजाराला मोठी तेजी. डीमॅट खात्यांची एकूण संख्या पोहोचली 15 कोटींच्या वर.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.